संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती संलग्नित भारतीय महाविद्यालय अमरावती येथे राज्यशास्त्र विभागाच्या माध्यमातून Indian Constitution Making Process Add on कोर्समध्ये न्यायिक पुनरावलोकन आणि न्यायपालिकेचे स्वातंत्र्य या विषयावर वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आयोजित व्याख्यान करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्राचार्या डॉक्टर आराधना वैद्य, कार्यक्रमाचे वक्ते प्राध्यापक डॉक्टर सुनील इंगळे, राज्यशास्त्र विभाग, शासकीय विदर्भ विज्ञान आणि मानवविद्या संस्था अमरावती, प्रमुख उपस्थित डॉक्टर प्रशांत विघे व्यासपीठावर उपस्थित होते. सर्वप्रथम प्राध्यापक डॉक्टर सुनील इंगळे यांचे स्वागत प्राचार्या डॉक्टर आराधना वैद्य यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि पाहुण्यांचा परिचय डॉक्टर प्रशांत विघे यांनी दिला. या प्रसंगी प्राध्यापक डॉक्टर सुनील इंगळे म्हणाले की लोकशाहीत सरकारचे प्रमुख अंग म्हणजे कार्यपालिका, विधिमंडळ आणि न्यायपालिका यांची स्वतःची कार्ये असतात. आदर्श परिस्थितीत हे आपल्या कार्यक्षमतेने स्वतंत्र असतात. हे तिन्ही विभाग इतरांवर अतिक्रमण करणार नाही. या सिद्धांताची गुरुकिल्ली म्हणजे चेक आणि बॅलन्स. अधिकारांचे पृथक्करण पूर्ण करण्यासाठी न्यायपालिकेकडून न्यायिक पुनरावलोकन हा एक महत्त्वाचा आहे. न्यायालय अशी कृत्ये चुकीच्या पद्धतीने करत असल्यास किंवा घटनेचे अतिविसंगत असल्याचे आढळल्यास न्यायालय रद्द करू शकतात. संविधानाच्या मूलभूत रचनेशी विसंगत कोणताही कायदा न्यायालयाद्वारे रद्द केली जाऊ शकते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन यश गोले तर आभार अंजली ठाकूर हिने व्यक्त केले. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.